हॅलो, कोण बोलतोय?
कळत नाही का कोण बोलतंय?
मी तिकडे येत नसतो.
तुझा बाप पण येईल.
का बर मी का बर येऊ?
येत का नाही इकडे येऊन बोलायचं.
अजिबात येणार नाही. काय काम असेल तर इथे येऊन बोलायचं माझ्यापाशी.
ते पाठदिशी निघून यायचा.
अजिबात येणार नाही.
ए तात्या, कोण आहे रे?
बघ जरा कोण आहे.
तिकडे. हॅलो, कोण आहे? हा, तिथे येऊन ये, तिथे येऊन बोलाय काय संबंध आहे?
मस्तीला आल्याने करू नका,
हा, कोणाचा फोन आहे?
बोल रे बोल.
मस्तीला आल्याने करू नका, मस्तीला आल्याने.
कोणाचं बघ.
मस्तीला म्हणजे तू हाय कोण?
हां,
हा, कोण आहे तू? कोण बी असू, तुला काय काम असेल तर इथे येऊन बोलायचं. हा, तुझ्या बाचा गडी नाही आम्ही बो तिथे येऊन बोलायचं तुला. तुला भेटायला का आम्हाला काही वाटतं एवढा वेळ नाही आम्हाला.
अरे तात्यान भाऊ आहेत म्हणून सांग त्यांना.
हा, तात्या आणि भाऊ आहे आमचा, नात कोण करता? आम्ही गडी असे दिसते गावात ताणून ताणून आमचं गुंडा आम्ही गावचं.
हा
हा, नाद करायचं नाही आमचा, कळलं का?
कोणाचं आहे? अरे कोणाचं आहे?
हा?
पोलिसाचं आहे.
बा, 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 आयो, ओ साहेब, ओ आम्ही लय गरीब आहे हो. आम्ही असंच गावात मागून खातोय. गुंड बिंड काय नाही हो. खरं सांगतो तुम्हाला, खरं तुमच्या पाया पडतो, इथनंच पडतो पाया परत तुमच्या तुमच्या नादा लागत नाही बाबा. ही माणसा मला सांगितलं नाही हो साहेबाचा फोन आहे म्हणून.
आपण तू तो ऐकून कुठे घेतलंय?
आता त्या सांगतोय का नाही लागा बाबा, पोलिसाचा फोन आहे म्हणून लागा लय हानत्यात लागा.
अरे पण
आ- हा- असं नाही का?
आणू दे मग, आणू दे की. तुला काय तुला काय आले आले फोन घेतोय माझ्याकडं, लगेच बोलतोय.
अरे मग सांगतोय का नाही पोलिसाचा फोन आहे म्हणून?
मग तुला सांगोस तर तुला अवकाश.
आज टायरात घालून हाणत्यात, परत बर्फावर परत शेंड्याला पण बांधून हाणत्यात म्हणते.
अरे शेंड्याला मी कसले रे?
मग डावा बांधत्यात शेंड्याला आणि शे- दा- त्या दाव्यावर अशी काठी हाणत्यात आणि असं ओढते असं.
अरे शेंडा म्हणजे काय?
शेंडा माहित नाही? शेंडा नाही आहे तुला?
अरे शेंडा कसा नसतोय?
अं, काय लागा हं?
पण कोणता नेम नेमका कोणता शेंडा?
तुला दिमाग बिमाग काय आहे का नाही? देवाने दिलंय का नाही लागा? पहिला सांगतोय का नाही? मी म्हणलं तू तात्याला कोण काय बोलायला लागले फोनवरून, मी बोलायला लागलो या.
मग मी पहिल्यांदाच बाबा, मी पहिल्यांदाच पोलीस पहिल्यांदाच पोलिसाचा फोन आला, काय करू मग?
हा, फोन फोन चालू, अरे फोन चालू आहे, फोन चालू आहे. हा, मग कशासाठी आलाय ती तर मला सांगतोय का ना अगोदर?
पहिल्यांदाच पोलीस. मग तो मी बोलतो तो फोन घेतलाय.
हा, मग सांगतोय का नाही पोलिसांचा फोन आहे?
हा मी बोलतो तो फोन घेतलाय. हा
आमचा फोन चालू आहे साहेब. साहेब आता काय बोलते बघू आता. साहेब, माफी तर मागितल्या साहेब, आता ऐकते का नाही बघू.
बघा आता तूच तो काय, मी तर आता पळून जातो.
हॅलो, अरे काय मस्तीला आला काय?
हा, हॅलो.
मा- मी फोन लावलाय, माझ्या संग बोला सोडून काय लावलाय खोसर बोसर? तिथं आलो म्हणजे थर्ड डिग्री देईन.
अहो साहेब, सॉरी सॉरी हो, माहित नव्हतं हो मला.
तुला माहित कसं नाही? तुला तिथं दावतोय गेल्यावर माहित कसं नसतंय?
नाही साहेब, सॉरी हो, सॉरी सॉरी सॉरी, चुकलो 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 चुकलो, पाया पडतो तुमच्या, पाया पडतो पाया.
मस्ती नाही जर नाही जर वाघान तुमची मस्ती जिरवना. तुम्ही गावचं पुंड आहे ना, तुम्ही गावचं पुंड आहे ना, तुम्हाला दावतोय कसा असतो या?
नाही नाही, गुंड नाही काय नाही बाबा.
अहो व्हिडिओ कॉल करू का तुम्हाला? दाखवतो, पाया पडतो तुमच्या.
अ, आम्ही इथं ते-
अरे बाबा, आता मी पोलीस आहे म्हणल्यावर तू लागलाय असं बोलायला. आधी कसा बोलतो? आता कुठला ते भाव कोण आहे ना?
नाही साहेब, बघा इथं वाटलं तर व्हिडिओ कॉल करतो, देवळात बसलो या.
कुठला नवनाथ भाव आहे ते? नवनाथ भावाला नाही जर कपडे काढून धिंड काढे नाही काढावं ना तर नाव सांगत नाही.
नाही साहेब, खरंच नाही हो, रडायला लागले असं बघ आहे कसं, असं काय बोलू नका साहेब.
तुला तू लगा आगावले बोललाय, मग काय ऐकून सुद्धा घेत नव्हता लगा माझं.
आ-
मी त्याला सांगत होतो बरं का, त्या आधी कोणी फोन उचलला होता त्याला, बाबा हे तुमच्या गावात एक बलात्कार केस झाल्या, त्याच्यावर म- त्यासाठी मी विचारत होतो, साधी चौकशी करायला लागलोय मी, तर तुम्हाला मस्ती आल्या तुम्ही.
त्या आ- आम्हाला काय माहीतच नाही हो त्याबद्दल. आ- आता ह्याला फोन आला म्हणलं, ह्याला कोण धमकी द्यायला लागले म्हणून मी बोलायला होतो.
कळलं?
तुझी धमकी नाही सगळंच काढतो तुझे, थांब जरा.
हा नाही नाही, मला मला वाटलं की याला धमकी कोण द्यायला लागलाय तात्याला म्हणलं, म्हणून म्हणलं का कोण तिथे येऊन भेटायचं आणि हे असलं काय विचारायला लागलाय म्हणून मी बोलत होतो.
तुला मी सांगतोय पहिल्यांदा पाठदिशी पोलीस स्टेशनला यायचा.
नाही येतो की, पण मारू बिरू नका बघा, लय भ्या वाटतंय हो.
हा मारू नका. अरे ते पट्टा कसला असतो तुला कुठं माहित आहे?
हो साहेब, मी काय येत नाही, ह्याला घेऊन जावा.
नाही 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 पाटील आहे गावचा तू, पोलीस पाटील, तू काय सांगायला लागला येत नाही म्हणजे?
अहो अहो मी मी काय अहो मी काय बोललो नाही हो.
बोलला कसा नसतो, धावतोय तिथं कसं आल्यावर.
आ हेच म्हणत होता.
अरे तुमच्या बाजू काय नोकर आहे रे आम्ही?
अरे हेच म्हणत होता.
नाही नाही तुमच्या बाजू काय नोकर आहे काय?
नाही साहेब,
आम्ही गुंड आहे
मस्तीला आल्यावर बोलताय तुम्ही.
आम्ही कवा कवा म्हणलोय का तसं हो?
मग मग काय म्हणतो मी, गावात गुंड आहे तू, इथे येऊन बोल.
आम्ही नाही म्हणलो तसं. आम्ही तुम्ही तुम्ही नोकर मग
गावात मी ताणून माणसं मारले ती कशी ताणून मारते ती? इथं पळू सुद्धा देत नसतो आम्ही.
नाही, मला वाटलं मला वाटलं कोण धमकी द्यायला लागलाय तात्याला म्हणून बोलत होतो.
नाही नाही आम्ही इथं पळू सुद्धा देत नसतो.
नाही हो साहेब, साहेब एवढं
अरे तुझं नाही जर साल्ट काढ ना, काय तुझं नाही जर साल्ट काढ ना, खालची वरची मागची बसायची जागा तर चार दिवस तुला बसू देत नाही बघ.
नाही हो साहेब, असंच बसायला येत नाही, खाली मुळव्याध झालंय पहिलाच.
नाही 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 चार दिवस बसू देत. ती कोण पहिल्यांदा फोन केलता त्याच्याकडे ती फोन.
एक मिनिट, हा येत आता बोल बाबा, तू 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 सांग की लागा.
हा
बोलाय साहेब हो.
तू तू तर लगा पोलीस पाटील झालाय, शासनाचा पगार घेतोय, लाज वाटली पाहिजे तुला.
आर
तू बोलू सोड त्या कुत्र्याकडे कशाला फोन दिलता रे?
अहो त्याला मागणं गाडीवर माझ्या हातात फोनच घेतला, त्याला सांगूच तर त्याला कळ ना काय बोलाय.
बरं आजपर्यंत तुम्ही किती मारामाऱ्या केल्या त्या
अहो काय कशाला करतोय साहेब मारामारी काय?
वाघानो? गेल्या दहा वर्षात जे काही केस आहे ते सगळ्या तुमच्या दोघांच्या नावावर टाकतो.
अहो अहो शा शासनाचा माणूस.
अहो रानात रानात मुंडकं वर होत नाही आमचं. हा हा
तात्यान भाव कोण आहे बघतोच.
अहो तात्या मीच आहे, पण असू दे आता शासनाचा माणूस आहे मी, कशाला असली भानगड करतोय हो?
अरे पण हे तुम्हाला कोणी कशासाठी सांगितले सांगा बरं बघू.
अहो मी मी तो
असं नाही नाही आज एक मी पोलीस आहे म्हणून तुम्ही गरीबाला किती त्रास द्यायचा? चल रे मस्तीला आलाय का तुम्ही?
अहो अहो मी तुमच्या संग नीटच बोलतो होतो, ही मागणी येऊन फोन बोला लागले, निबार दम द्यायला लागले.
दे फोन दे त्याच्याकडे एकदा, परत एकदा दे फोन त्याच्याकडे एकदा.
ए धर बाबा, ए भाव बावड्या धर फोन.
हॅलो, हा साहेब.
आणि नवनाथ भाऊ मी तुम्हाला अजून व्यवस्थित बोलतोय.
होय
फोन ठेवल्यावर तिसरा मिनिट नाही जर पोलीस स्टेशनला आला काय तर पाठीमागची साल ही अगदी अगदी कुत्र्याला घालीन काय खायला, कुत्र्याला बसायला सुद्धा यायचं नाही.
हा हा ये अहो येतो साहेब, मी काय म्हणतो येतो पोलीस स्टेशनला येतो, पण मारू बिरू नका तेवढा, लय भ्या वाटतंय पोलीस बघितल्यावर आम्ही पळून जातोय.
हा अरे मारू, अरे तुम्हाला कुठं कच काय माहित नाही नाही तुम्ही जे म्हणत होता का नाही नाही.
हा नाही नाही, आम्ही पोलीस बघितल्यावर पळून जातोय. आता मला वाटलं तात्याला कोण दम द्यायला लागल्या.
अरे फोटला बोललो ऐकून घे माझा, मस्तीला आल्यावर करू नकोस.
मग नाही नाही बोला बोला
मी एवढं बोलतोय माझं ऐकून घेत नाही म्हणजे गांडो तू गावात किती जणांना त्रास देत असेल?
नाही बोला साहेब, बोला.
गरीबाला त्रास देतोय काय? मस्तीला आलायस का?
नाही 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 साहेब, हो काम करून खातोय जगतोय. हा मग हा बोला की.
किती? हॅलो हॅलो ती मी आता फोन ठेवल्यापासून तीस मिनिटात जर नाही आला तो तालुक्याला तर गाडी पाठवून देऊन कपडे काढून तोंडाला काळ लावून गाडावर धिंड काढली, गाडावर बसून धिंड काढल्याशिवाय तुम्हाला आणणार नाही बघा, सांगतो तुम्हाला, पहिला शेवट सांगतोय.
हा हा होय तसलं काय करू नका, येतो येतो होय तात्या जाऊया, हे लागा हे जाऊया लागा.
ए ए ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब,
एक मिनिट. हा हा
हा
आम्ही काय क्रिमिनल माणसं नाही हो, धेंडबींड कशाला काढताय आमची?
अहो मान्य आहे की तुम्ही पोलीस पाटील आहे म्हणून तुम्हाला
हा
हा हा मग तेवढं
इज्जतीने बोलत होतो, तर तुम्ही काय केलं?
अहो काय ते आता हे गड्यान काय केलं हो, बोललो काय तर व- काय अवघड.
मला काय माहिती होतं कोणाचा फोन आलाय म्हणून.
आपण तुला दम नव्हता का?
अरे मग सांगून बघून बोलायचं असतं ना पुढचा
बोलायचं असतंय ना.
तू तू सांगायचं नाही पहिला मला.
माणूस कोण आहे.
अरे माझ्या हातात निसकावून घेतला ना.
तू आता दमान एवढा दमान ते बोलायला लागलाय बा, तिकडे येत नाही हे म्हणलं मग, हा?
हा, आ, काय बोला आता मी काय बोलत नाही साहेबा संग, तूच तू बोल.
मी म्हणलं अ, साहेब आलो.
हा चालतंय ठीक आहे, पट यायचा नसेल तर कपडे काढून फिरवीन धिंड काढीन.
हा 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 नाही नाही येतो येतो.
ठेव बर टॅन ठेव आणि पुन्हा नीट बोलाय सगळ्याला.
हा हा साहेब.